राज्यात पहिलं पाऊल पत्रकारितेचं जगावेगळं. नमस्कार लाईव्ह.
आम्ही करणार आहोत पत्रकारिता सर्वसामान्यासाठी, प्रत्येकाच्या सन्मानासाठी.
आम्ही तुम्हाला मिळवून देणार आहोत तुमचे हक्क. आमचा लढा असणार आहे तुमच्या प्रत्येक वेदनेसाठी. नमस्कार live.
WhatsApp, Facebook, Twitter, email यांच्या माध्यमातून तुम्हाला मिळणार आहे जगाची खबरबात. नमस्कार लाईव्ह, बातमी तुमच्याजवळ.
नमस्कार, मी भाग्यश्री पाठक. नमस्कार लाईव्हच्या सायंकाळच्या बातमीपत्रात आपले स्वागत. सुरुवातीला हेडलाईन. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते कोयासान विद्यापीठात भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याचं अनावरण. अलीकडे झालेल्या 2-3 पावसांनी लातूरला पाणी पुरवठा करणाऱ्या जलस्रोतात पाण्याची वाढ. आमदार अमित देशमुखांनी दिल्या सरकारविरोधी घोषणा. अंबेजोगाई शहराचा पाणी प्रश्न सोडविण्यासाठी कटिबद्ध महिला व बालविकास मंत्री पंकजा मुंडे. एमआयडीसी भूखंडाचा उद्योजकांकडून गैरवापर, 5 वर्षापासून 2 कोटीची वसुली थकीत. आता बातमीपत्र विस्ताराने. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस 5 दिवसांच्या जपान दौऱ्यावर आहेत. यावेळी कोयासान विद्यापीठात मुख्यमंत्र्यांच्या हस्ते भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याचं अनावरण करण्यात आलं. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर आंबेडकरांच्या पूर्णाकृती पुतळ्याचं अनावरण करताना अत्यंत आनंद आणि अभिमान वाटत असल्याची भावना देवेंद्र फडणवीस यांनी ट्विटरवरून व्यक्त केली आहे. जपानच्या दौऱ्यामध्ये महाराष्ट्रातील पर्यटनाला प्रोत्साहन आणि जपानमधल्या कंपन्यांना राज्यात गुंतवणुकीसाठी आकर्षित करण्याचा प्रयत्न मुख्यमंत्री करणार आहेत. अलीकडे झालेल्या 2-3 पावसांनी लातूरला पाणी पुरवठा करणाऱ्या जलस्रोतात पाण्याची वाढ झाली आहे. नागझरी बॅरेजमध्ये पाणीसाठा निरंक होता, तो आता 1.30 मीटरने अर्थात 0.5 दशलक्ष घनमीटरने वाढला आहे. मांजरा धरणातला साठा 3.02 दशलक्ष घनमीटर इतका वाढला तर रेणापूरच्या भंडारवाडी धरणात 3.00 दशलक्ष घनमीटर इतकी वाढ झाली. नागझरी प्रकल्पावरून हरंगुळच्या जलशुद्धीकरण केंद्राला पाणी पुरवणे सुरू झाले आहे. नागझरीचे हे पाणी लातूरला महिनाभर पुरेल असे मनपाचे पाणी पुरवठा अभियंता विजय सोळखणे यांनी सांगितले. आपलं प्रशासन मात्र उजनी की भंडारवाडी की उस्मानाबाद याच घोळात अडकून आहे. मात्र नागझरीला आलेल्या या पाण्यामुळे नागझरीकर सुखावले आहेत असं सरपंच ज्ञानेश्वर पवार यांनी सांगितलं. अंबेजोगाई शहरातील नागरिकांचा अत्यंत महत्त्वाचा असलेला पाण्याचा प्रश्न तसेच इतर विकासांचे प्रश्न सोडविण्यासाठी कटिबद्ध असल्याचे प्रतिपादन राज्याच्या ग्रामविकास, जलसंधारण, रोजगार हमी योजना आणि महिला व बालकल्याण मंत्री तथा जिल्ह्याच्या पालकमंत्री पंकजा मुंडे यांनी अंबेजोगाई शहर पाणी टंचाई आढावा बैठकीत केले. या बैठकीस आमदार संगीताताई ढोंबरे, मानवलोकचे द्वारकादास लोहिया, नगर परिषदेच्या नगराध्यक्षा रचना मोदी, अप्पर जिल्हाधिकारी रवींद्र जगताप, उपविभागीय अधिकारी प्रशांत सूर्यवंशी, संतोष देशमुख आदींची यावेळी उपस्थिती होती. अंबेजोगाई शहराच्या पाण्याच्या प्रश्नासोबतच प्रलंबित असलेल्या विकासाची कामे येणाऱ्या काळात मार्गी लावण्यासाठी प्रयत्न करण्यात येतील. तसेच शहराला पाणी पुरवठा करणाऱ्या काळवटी तलावाची उंची वाढविणे, बुट्टेनाथ तलाव करण्यासाठी संबंधित विभागाच्या अधिकाऱ्यांची स्वतंत्र बैठक लवकरच घेण्यात येऊन हा प्रश्न मार्गी लावण्यात येणार असल्याचे त्यांनी यावेळी सांगितले. वेळ झाली आहे छोट्याशा विश्रांतीची. तुम्ही एकत्र राहा. नमस्कार लाईव्हचं बातमीपत्र.
शुभेच्छा पाठवा सुंदर बुकेसह. संपूर्ण भारतात आणि 190 देशात कुठेही बुके पाठवण्याची सोय फक्त फ्लॉवर अँड फ्लॉवर्सवर. Bouquet, stage decoration, room decoration आणि कार डेकोरेशनचे सृजनशील नाव flower and flowers, centre point, Shivajinagar, Nanded. संपर्क 7350625656.
फ्लावर्स सोबत चॉकलेटचा sale,
Heart shape chocolate, lip shape chocolate,
happy birthday chocolate, anniversary chocolate, I love you chocolate,
ढिंचाक ढिचाक ढिंचाक ढिचाक,
विविध शेपचे गिफ्ट पॅकिंग मध्ये चॉकलेट, खाण्यासाठी पोटलीचे चॉकलेट.
ढिंचाक ढिचाक ढिंचाक ढिचाक.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा आपले स्वागत. सत्तेतल्या माणसाला विरोधी भूमिकेत जायला अवघड जातं आणि खूप काळ विरोधी बाकावर बसलेल्यांना सत्तेत आल्यावर कसं वागायचं कळत नाही. असंच महाराष्ट्रात झालंय. काँग्रेसवाल्यांना आपण विरोधात आहोत हे अजूनही समजत नाही आणि आपण सत्तेत आहोत हे भाजपवाल्यांना अजूनही उमजत नाही. सत्ता परिवर्तनाला वर्ष होत आलंय. परिवर्तनापासून काँग्रेसवाल्यांनी अनेक आंदोलनं केली, पण त्याला म्हणावी तशी धार नव्हती आणि भाजपवाल्यांनी अनेक निर्णय घेतले, पण त्यात सत्ताधारी असल्याची जाण दिसत नव्हती. अमित देशमुख यांनी दुष्काळ प्रश्नी जिल्हाधिकारी कार्यालयाच्या परिसरात धरणे निदर्शने केली. कार्यकर्त्यांना जनावरांसह पाचारण केलं आणि विशेष म्हणजे आमदारांनी जिल्हाधिकारी कार्यालयाच्या पायऱ्यावर धरणे देत चक्क घोषणा दिल्या. घोषणा शिस्तीत होत्या. लातूरच्या जुन्या औद्योगिक वसाहतीतील 50% उद्योजक उद्योगासाठी असलेल्या भूखंडाचा वापर व्यावसायिक व निवासी करण्यासाठी करतात. याबाबत अनेक वेळा तक्रारी व पुरावे देऊनही मंत्रालय स्तरावरूनही कारवाई होत नाही. माहिती अधिकारात माहिती मागून मल्लिकार्जुन भाईकट्टी यांनी वसमतचे आमदार जयप्रकाश मुंदडा यांना पावसाळी अधिवेशनात याबाबत प्रश्न उपस्थित करण्यास माहिती सादर केली. भूखंडावर अनियमित केलेले बांधकाम पाडण्याची कारवाई केली जाणार असल्याचे एमआयडीसीतील अधिकाऱ्यांनी आता स्पष्ट केले आहे. त्यामुळे उद्योग क्षेत्रात चांगलीच खळबळ उडाली. जुन्या एमआयडीसीत उद्योग वगळता इतर अनेक उद्योग चालू आहेत. किराणा दुकान, केश कर्तनालय, वसतिगृह, खानावळ व टोलेजंग बंगले बांधले आहेत. उद्योगाच्या नावाखाली सवलती घेऊन उद्योजक त्यांचा वापर बिनबोभाट करीत आहे. 2010 मध्ये लातूरच्या 10 उद्योजकांना नियमबाह्य भूखंड वापरल्याबद्दल 1 कोटी 75 लाखाचा दंड ठोठावण्यात आला. मात्र आजपर्यंत एक छदामही संबंधित उद्योजकांनी भरला नाही. एमआयडीसीतील अधिकाऱ्यांचे उद्योजकांशी अर्थपूर्ण संबंध असल्यामुळे ते याबाबत ठोस कारवाई करीत नसल्याची चर्चा आहे. या पार्श्वभूमीवर भाईकट्टे यांनी मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्याकडे पाठपुरावा करून कागदपत्रे जमा केली आहे. आता बातम्या संक्षिप्त स्वरूपात. मुंबईतील रेल्वे बॉम्बस्फोटाप्रकरणी 13 आरोपींना कोर्टात हजर करण्यात आले. यापैकी 5 आरोपी दोषी. नाशिक दुष्काळी परिस्थितीची जाण सरकारला नाही, पंतप्रधानांनी महाराष्ट्राला भेट द्यावी, दुष्काळासाठी केंद्राने राज्याला आर्थिक मदत करावी, अशोक चव्हाण, माजी मुख्यमंत्री. दुष्काळप्रश्नी लातूरच्या दलित सेनेनं काढला लातूर तहसीलवर मोर्चा. लातूर जिल्ह्यात आजपर्यंत 295.63 मिलीमीटर पाऊस. पुणे विद्यार्थी हक्क परिषदेत विद्यार्थी प्रतिनिधीचा महाराष्ट्र लोकसेवा आयोगावर हल्लाबोल. आयोगाच्या परीक्षाची वयोमर्यादा 40 वर्षापर्यंत करण्याची विद्यार्थ्यांची मागणी. 27 अंश सेल्सिअस ते 29 अंश सेल्सिअस आहे. उद्या दिनांक 12 सप्टेंबर 2015 चे हवामान अंदाज 30 अंश सेल्सिअस ते 32 अंश सेल्सिअस राहील. आजचा सुविचार: स्वतःच्या मनगटावर विश्वास असणाऱ्याला दुसऱ्याच्या सामर्थ्याची भीती कधीच वाटत नाही आणि अशा सामर्थ्याला हरवण्याचे धाडस नियती सुद्धा कधीच करत नाही. मुकुंद जोशी, नमस्कार लाईव्ह वाचक. शेवटी पुन्हा एकदा हेडलाईन. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते कोयासान विद्यापीठात भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याचं अनावरण. अलीकडे झालेल्या 2-3 पावसांनी लातूरला पाणी पुरवठा करणाऱ्या जलस्रोतात पाण्याची वाढ. आमदार अमित देशमुखांनी दिल्या सरकारविरोधी घोषणा. अंबेजोगाई शहराचा पाणी प्रश्न सोडविण्यासाठी कटिबद्ध महिला व बालविकास मंत्री पंकजा मुंडे. एमआयडीसी भूखंडाचा उद्योजकांकडून गैरवापर, 5 वर्षापासून 2 कोटीची वसुली थकीत. आणि याचबरोबर नमस्कार लाईव्हचं सायंकाळचं बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटू सकाळच्या बातमीपत्रात, तोपर्यंत नमस्कार.
जग आता जवळ आले. जवळ म्हणजे किती? अगदी तुमच्या मुठ्ठीमध्ये. तुम्हाला माहित नसतं की तुमच्या आजूबाजूला घडते काय, पण मी सुदेशना धुतमल सांगणार आहे तुम्हाला आजूबाजूच्या ताज्या घडामोडी.
नमस्कार लाईव्ह, बातमी तुमच्या जवळ.